जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे 22 मार्च 2025 पासून ग्रंथोत्सव 2024 सुरुवात. ग्रंथ हे माणसाला अनुभव संपन्न बनवतात, माणूस हा समाजात चांगला वागला पाहिजे या भावना ग्रंथसंपदेतूनच रुजतात, त्यामुळे वाचन संस्कृतीच्या प्रचार आणि प्रसारासाठी सर्वांनीच प्रयत्नशील राहण्याची गरज ग्रंथोत्सवाचे उद्घाटक अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांनी व्यक्त केली आहे. आजपासून सुरू झालेल्या दोन दिवसीय जिल्हा ग्रंथोत्सवाचे त्यांच्या हस्ते उद्घाटन झाले. महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या ग्रंथालय संचालनालय, जिल्हा ग्रंथालय अधिकारी व नंदुरबार ग्रंथालय संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आज शहरातील कन्यादान मंगल कार्यालय येथे दोन दिवसीय नंदुरबार ग्रंथोत्सवाला सुरुवात झाली. अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांनी दीपप्रज्वलन करून ग्रंथोत्सवाची सुरुवात केली. यावेळी अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ साहित्यिक निबाजीराव बागुल, प्राध्यापक उमेश शिंदे, ग्रंथालय महासंघाचे कार्यवाहक प्रवीण पाटील, जिल्हा ग्रंथालय अधिकारी धरमदास वळवी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना उद्घाटक अप्पर जिल्हाधिकारी यांनी सध्याच्या काळातील वाचन संस्कृतीचे महत्त्व विशद केले. समाजात वागण्या बोलण्याची कार्यपद्धती ही ग्रंथ संपदेतून मिळत असल्याने ग्रंथ हे माणसाला अनुभव संपन्न बनवत असल्याचेही ते यावेळी बोलताना ते म्हणाले. शिक्षण हे माणसाला शिक्षित करते, मात्र शिक्षित माणसाला ग्रंथ वाचण्याखेरीज पर्याय नसतो असे सांगत सध्याच्या इंटरनेट आणि मोबाईलच्या युगात वाचन संस्कृती मागे पडत चालली असल्याचे सांगत सर्वांनीच वाचन संस्कृती अंगीकारण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. काहीही वाचा, कोणी इंद्रजित सावंत वाचा, कोणी बाबा कदम, तर कोणी वि. वा. शिरवाडकर, मात्र आपल्यातील वाचनाची अभिरुची वाढवण्यासाठी वाचनाची गोडी कायम ठेवण्यावर त्यांनी भर दिला. लोकांमध्ये वाचन संस्कृती वाढली पाहिजे यासाठीच अशा पद्धतीच्या ग्रंथोत्सवाचे आयोजन केल्या जात आहे. त्यामुळे सरळ सोप्या असलेल्या "वाचाल तर वाचाल" या वाक्याची गरज ओळखणे आवश्यक असल्याचे ते यावेळी म्हणाले. आपल्या वाचनामुळे समोरच्याचे मन दुखवले जाणार नाही याचा विचार देखील केला पाहिजे. या ठिकाणी ग्रंथ विक्रीची सोयही उपलब्ध करून दिली. यात या चांगले पुस्तक आणि चांगले ग्रंथ उपलब्ध आहे. त्यामुळे सर्वांनीच या ठिकाणी आवर्जून उपस्थिती लावण्याचे आवाहन देखील अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांनी केले. तर अध्यक्षीय भाषणातून बोलताना ज्येष्ठ साहित्यिक निंबाजीराव बागुल यांनी महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात वाचन संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे यासाठी ग्रंथोत्सवाची चळवळ सुरू असल्याचे सांगत अशा ग्रंथोत्सवांना गर्दीपेक्षा दर्दीची उपस्थिती महत्त्वाची असल्याचे सांगितले. मोबाईल हातात आला म्हणजे ग्रंथाची गरज राहत नाही असे नाही, असे सांगत त्यांनी जिल्ह्यात अतिशय उत्कृष्ट ग्रंथ वाचनालयात उपलब्ध असल्याचे सांगत नव्या पिढाली वाचन संस्कृतीकडे वळविण्यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहण्याचे आवाहन ग्रंथालय कार्यकर्त्यांना केले. यावेळी जिल्हा ग्रंथालय अधिकारी धर्मसिंग वळवी यांनी आभार मानले, तर किरण दाभाडे यांनी सूत्रसंचालन केले. या कार्यक्रमानंतर धनंजय गोगटे यांच्या हस्ते पुस्तक प्रदर्शनाचे उद्घाटन देखील संपन्न झाले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये ग्रंथोत्सव 2024चं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे.
आणि मला आनंद आहे की माझ्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. नंदुरबार जिल्ह्याची जी परंपरा आहे ती अतिशय संपन्न आहे. या ठिकाणी उत्तम प्रकारचे साहित्यिक आत्तापर्यंत निर्माण झालेले आहेत. आत्ताच काळाच्या पडद्याआड गेलेले पितांबर सरोदे सर असतील किंवा इतरही साहित्यिक असतील. कालच मी पितांबर सरोदे सरांचं शिरीष कुमार यांच्यावर लिहिलेलं पुस्तक वाचत बसलो होतो. अतिशय ओघवत्या भाषेमध्ये आणि स्थानिक लोकांना कळेल अशा भाषेमध्ये नंदुरबार जिल्ह्याचं लिखाण आहे. इथली सांस्कृतिक परंपरा अतिशय संपन्न आहे. सांस्कृतिक परंपरा संपन्न असतानाच या ठिकाणी कला कौशल्य याचा सुरेख मिलाप झालेला आहे आणि या ग्रंथोत्सव उत्सवाचं उद्घाटन करताना मला मनापासून आनंद झालेला आहे.
नंदुरबार जिल्हा ग्रंथोत्सव 2024 या ग्रंथोत्सवाचं उद्घाटन माननीय धनंजय गोगटे साहेब, अप्पर जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्या हस्ते झालेले आहेत. यानंतर ग्रंथोत्सवाच्या पहिल्या दिवसामध्ये वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर वाचन संस्कृतीत वृत्तपत्र व सामाजिक माध्यमांचे योगदान हे सत्र होणार आहेत. त्यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर व महाराज सयाजीराव गायकवाड तृतीय यांचे नेतृत्व कौशल्य काळाची गरज या विषयावर चर्चा होणार आहेत. त्यानंतर 23/3/2025ला पहिल्या सत्रामध्ये लेखक कवी आपल्या भेटीला या सत्रामध्ये आपल्याला मार्गदर्शन होणार आहेत. त्यानंतर जिल्ह्यातील जे विद्यार्थी आहेत, जे स्पर्धा परीक्षा करणार आहेत, स्पर्धा परीक्षा युवक युवती यश तुमच्या हाती यासाठी हे सत्र होणार आहेत. त्यानंतर शेवटचं सत्र, शेवटच्या दिवसाचं कवी संमेलन हे होऊन ग्रंथोत्सव याचा कार्यक्रम पार पाडेल.